आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Vishalgad प्रकरणामध्ये जे प्रकरण झाल्यानंतर विशाळगडाचं अतिक्रमण 70 ते 80% हटवण्यात आलं आणि त्याच्यानंतर हा मुद्दा गड किल्ले संवर्धनाचा आहे. गड किल्ल्यांच्या वरती झालेल्या अतिक्रमणाचा आहे. छत्रपती संभाजीराजे हे गेले 15 वर्ष गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी काम करतात आणि गड किल्ले हे संवर्धन करण्यासाठी रायगडसारखं मॉडेल फोर्ट किल्ला त्या ठिकाणी त्यांनी एक अद्ययावत तयार करून त्या ठिकाणी जे मॉडेल तयार केलं आहे हे महाराष्ट्रातल्याच नाही इतर देशातल्याही किल्ल्यांसाठी अभूतपूर्व आहे. आणि किल्ल्यांसाठी काम करत असताना विशाळगड असू द्या किंवा असे बरेच किल्ले आहेत त्यामध्ये झालेलं अतिक्रमण हा एक जेन्युन मुद्दा असताना त्याच्यावरती झालेलं अतिक्रमण हे हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, अतिक्रमण हे अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण निघालं पाहिजे या उद्देशानं विशाळगडची मोहीम होती. आणि हा मुद्दा आता संपलेला होता, परंतु त्या ठिकाणी घडलेल्या हिंसेचं स्वतः छत्रपती संभाजीराजे यांनी कधीही समर्थन केलं नाहीये आणि हा मुद्दा संपलेला असताना काल जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीनं मुस्लिमांच्या मतांसाठी जे बेताल वक्तव्य केलंय हे निषेधार्थ आहेच, पण आता आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलेलो नाही. ज्याप्रमाणे मुंब्र्याच्या मतदारांना खुश करण्यासाठी जितुद्दीन यांनी जे प्रखारगड चालू केलेले आहेत हे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी चालू केलेलं आहे. जातीय तेढ निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने आजपर्यंत कोणी केलं असेल ते जितेंद्र आव्हाड यांनी केलेले आहेत. आणि जितेंद्र आव्हाड यांना खऱ्या अर्थानं सडेतोड उत्तर देण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातले शिवभक्त असू द्या, मराठा समाज असू द्या, स्वराज्य पक्ष असू द्या, हे यापुढे करणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचं रक्त हे आता तपासावं लागेल.
आम्हाला तर माहिती आहे छत्रपतींचं रक्त काय आहे, परंतु अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आता की मुस्लिम असू द्या, हिंदू असू द्या, हे कोणीही अशा प्रकारचं जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत नाहीये. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी हे करताय आणि तुम्ही कुठेही, मला असं वाटतंय औरंगजेबाच्या बरोबर आलेल्या मुघलांची ही नाजायज अवलाद की असेल अशा पद्धतीनं या ठिकाणी यांचं हे वक्तव्य, छत्रपतींच्या रक्ताला तुम्ही जर का हात घातला असेल तर छत्रपतींचं रक्त काय आहे हे दाखवण्यासाठी महाराष्ट्रातले शिवभक्त, स्वराज्य पक्षाचे मावळे, मराठा समाजाचे मावळे या ठिकाणी ज्या ठिकाणी महाराष्ट्रात जितेंद्र आव्हाड कुठे दिसेल त्या ठिकाणी त्यांना ठोकून काढण्याचं आजपासून आम्ही ठरवलेलं आहे. आणि यामध्ये शरद पवार साहेबांना एक विनंती आहे, तुमच्या पक्षातला हा बेताल माणूस कधी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडतो, कधी स्वतःच्या मतांसाठी हिंदू मुस्लिम अशी वाद लावतो, हे तुम्हाला मान्य आहे का? आणि तुम्हाला मान्य असेल तर तुमची भूमिका स्पष्ट करावी लागेल यापुढे, आणि अन्यथा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून, सर्व शिवभक्तांच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी यासीन भटकळ सारखे अतिरेकी येतात ते दिसत नाहीयेत. ज्या पद्धतीनं कोल्हापूरच्या त्या विशाळगडच्या परिसरामध्ये अतिरेकी कारवाई चालू होत्या, बॉम्ब बनवण्याचे कारखाने चालू होते, त्याच्यावरती कधी जितेंद्र आव्हाड बोलले नाहीयेत. आणि या जितेंद्र आव्हाडच्या बेताल वक्तव्याबद्दल निषेध करत बसणार नाही. ही निषेधाची पत्रकार परिषद नाहीये. येत्या 8 दिवसाच्या आत जितेंद्र आव्हाड यांना जिथे दिसतील त्या ठिकाणी शिवभक्त आणि मराठा समाज आणि स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो. आणि जितेंद्र आव्हाड यांनी 2 दिवसाच्या आत माफी मागितली नाही तर त्यांच्यावरती आम्ही तोडीस तोड उत्तर देणार आणि छत्रपतींचं काय रक्त आहे हे आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ. नक्कीच या ठिकाणी तुम्ही पहा तर छत्रपती संभाजीराजे हे गेल्या 1.5 वर्षापूर्वी कोल्हापूर प्रशासन, कोल्हापूरचे माजी कलेक्टर असतील त्यावेळी तत्कालीन कलेक्टर 1.5 वर्षापूर्वी या संदर्भात या सगळ्या प्रशासकीय अधिकारी आणि शिवभक्त यांची विशाळगडवर जाऊन पाहणी केली होती. त्या ठिकाणी त्याच वेळी ते सगळं अतिक्रमण हटवण्याचं आश्वासन त्या कलेक्टरांनी दिलं होतं. आणि या प्रशासनाला एवढे दिवस लागलेच का? जर ते अतिक्रमण हे चुकीच्या पद्धतीनं होतं. जर का पुरातत्व खात्याच्या जागेवरती एक साधी वीट ही रचता येत नाही, कुठल्याही प्रकारचं रंगकाम करता येत नाही, तर एवढे मोठे अतिक्रमण होतातच कसे? आणि जितेंद्र आव्हाड यांना सांगायचंय, तिथं हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही अतिक्रमण होते. ज्यावेळी शासनाने अतिक्रमण काढायची सुरुवात केली त्यावेळी पहिल्यांदा दोन हिंदूंची दुकानं होती, तर त्याच्यावरती अतिक्रमण झालं. त्यामुळं हा फक्त जातीय तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे. प्रशासन त्या ठिकाणी नक्कीच कमी पडलं असं या ठिकाणी म्हणता येईल, परंतु शिवभक्तांचा तिथं त्या ठिकाणी उद्रेक होता की आजपर्यंत छत्रपती शिवरायांचं रक्षण करणारा हा सिंहगड आहे आणि त्याच्यावरती अक्षरशः तिथं कत्तलखाने, तिथं लॉजिंग बार अशा पद्धतीनं एखाद्या गडावरती चालला असेल त्यावरती ह्या जितुद्दीननं कधी आवाज उठवला नाहीये. अफजल खानाची कबर 10 बाय 10ची होती, ती 5000 स्क्वेअर फुटाचा शामियाना झाला, त्यावर कधी या जितुद्दीननं बोललं नाहीये. त्यामुळं हे जातीय चालू आहे हे स्पष्टपणे दिसतं आणि आम्ही तोडीस तोड उत्तर त्या ठिकाणी देऊ. आता तुम्ही पहा, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं रक्त आहे का हा प्रश्न त्यांनी केलेला आहे आणि छत्रपतींचं रक्त काढण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. तर आम्ही त्या ठिकाणी छत्रपतींचं रक्त काय नक्की आहे हे आम्ही दाखवून देऊ ना. छत्रपतींचा गनिमी कावा करून त्या ठिकाणी आम्ही कुठल्या प्रकारे छत्रपतींचं रक्त आहे हे तुम्हाला या आठवड्याभरात दिसेल. तुम्ही गेल्या 10 वर्षापासून पाहत असाल तर आमचा पक्ष तर 1-1.5 वर्षाचा आहे, पण जे आता सत्तेत होते, जे आता विशाळगडावरून राजकारण करतायत, त्या ठिकाणी मोठे मोठे मोर्चे काढतायत, त्यातला एकही हसन मुश्रीफ सारखा माणूस असू द्या, आता त्याच्यावरती बोलायचं, ह्यावरती प्रकर्षाने पत्रकारांनी त्यांना विचारलं पाहिजे की सिमीसारख्या अतिरेकी संघटनेबरोबर यांचे संबंध असताना त्यावर कोण बोलत नाहीये. आणि हेच हसन मुश्रीफ इथं पालकमंत्री असताना त्या ठिकाणी विशाळगडवरती अशा प्रकारचे अतिरेकी यासीन भटकळ सारखे अतिरेकी येऊन राहतात, याच्यावरती कधीही त्यांनी बोललं नाहीये. त्यामुळं 1.5 वर्षापूर्वी तर संभाजीराजांनी प्रशासन आणि शिवभक्त यांची बैठक घेतली, पण गेले 10 वर्ष त्याचा पाठपुरावा चालू होता. आणि हे कोणाच्या काळात अतिक्रमण झाले अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं राजकारण कोणी करू नये आणि अशा पद्धतीनं छत्रपती घराण्याबद्दल कोण वाक्य आणि उच्चार करत असेल त्याला आता रोखठोक उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही त्या आमच्या पक्षाची जसं हे झाला त्याच्यानंतर तिथल्या कलेक्टर असतील, तिथले SP असतील, यांना निवेदन देऊन त्यांना स्वतः संभाजीराजे घेऊन गेले होते, तिथली सगळी पाहणी करून हे अतिक्रमण चुकीचं आहे हे त्या कलेक्टरांनी मान्य केलं होतं आणि ते अतिक्रमण आम्ही 15 दिवसाच्या आत हटवतो असं केलं होतं. त्याच्यानंतर हसन मुश्रीफ सारख्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळं ते थांबवण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं त्यांनी असंविधानात्मक भाषा बोललेली आहे, रक्त काढणं आणि ते पण छत्रपती घराण्याचं रक्त काढणं, त्यामुळं ठोकून काढणं हे आज काहीतरी कळालं असेल त्या पद्धतीनं ठोकून काढणार त्यांना. संभाजीराजेंना त्यांनी कुठल्याही हिंसेचं समर्थन केलं नाहीये, परंतु ही जरी भूमिका त्यांना मान्य नसली तरी छत्रपती संभाजीराजे हे छत्रपती घराण्याचे वंशज आहेत आणि त्यांच्याबद्दल इतक्या खालच्या पातळीचं कोणी बोलत असेल तर त्यांचे कार्यकर्ते म्हणून, शिवभक्त म्हणून, स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी म्हणून आमचा हा आक्रोश असणार आहे आणि आम्ही तो दाखवून देणार आहे. एकच संधी देतोय की तुम्ही 2 दिवसाच्या
मग ही नाही नाही, ही प्रसिद्धी लालसा नाही का तुमची?
नाही 2 दिवसाच्या संविधानात्मक आम्ही सांगतोय ना, त्यांनी ज्या पद्धतीनं संविधान पद्धतीनं सांगितलं की आम्ही व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही सांगतोय व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही 2 दिवसाच्या आत माफी मागा असं आम्ही जाहीरपणे सांगितलं त्याला. आणि प्रसिद्धी बिसिद्धीसाठी हा जितुद्दीन करतो, आम्हाला करायची गरज नाहीये. विशाळगड हा विषय संपलेला होता, परंतु त्या ठिकाणी याला जातीय रंग आणायचे होते. 15 दिवसानंतर हा का उगवला? 15 दिवस अगोदर यांनी हा शब्द का नाही काढला?
तुमच्या ह्या बघा.
त्यांना पण आमची विनंती आहे तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांना की आपण या जे आज बेताल वक्तव्य चालू आहेत महाराष्ट्रामध्ये यांना कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण या जाणकार लोकप्रतिनिधींना, त्यांच्या पक्षप्रमुखांना विचारलं पाहिजे की हे या अशा पद्धतीनं छत्रपती शिवराय आणि छत्रपती घराणं ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यांच्याबद्दल बोलताना इतक्या खालच्या पातळीचं बोलू कसे शकता? हे त्यांच्या पक्षप्रमुखांनी विचारलं पाहिजे ना. त्यामुळं प्रसिद्धीसाठी जे करतायत हे 15 दिवस झालेलं प्रकरण अतिशय शांत झालेलं होतं. जे कोण त्या ठिकाणी हिंसा झाले त्यांच्यावरती कारवाई चालू आहे, ते जेलमध्ये आहेत आणि असं असताना हे प्रकरण पुन्हा उचलायचं हे प्रसिद्धीचं काम आहे. शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा महापुरुषांच्या बद्दल त्यांनी बरेचसे वक्तव्य केलेलं आहे. शासन जर का याच्यावरती कुठलीही कारवाई करत नसेल तर जनतेला या गोष्टी हातात घ्याव्याच लागतील अशी वेळ आलेली आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.